मित्रांनो नमस्कार, आपल्या भ्रमण राज vlog YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की ते आजच्या दिवसाला तुम्हाला मी घेऊन जाणार आहे सावरचोळ तालुका संगमनेर जिल्हा अहिल्यानगर या गावामध्ये. कारण या गावामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त बिरोबा महाराजांची असते भव्य अशी यात्रा आणि या भव्य यात्रेला आपण सर्वजण जाणार आहोत. तर चला आपण पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी ढोल ताशाच्या गजरामध्ये पांगरी तालुका जुन्नर जिल्हा पुणे या ठिकाणावरून ही मानाची काठी आलेली आहे आणि याबरोबरच आपण पूर्ण जत्रा हिंडणार आहोत, फिरणार आहोत आणि काही खरेदी देखील करणार आहोत, देवाचं दर्शन घेणार आहोत. मीही दर्शन घेतो, तुम्हीही घ्या. चला तर मग. तर मित्रांनो नमस्कार, आजच्या दिवसाला आज म्हणजे आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि या पौर्णिमेच्या दिवशी सावरचोळ तालुका संगमनेर जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी बिरोबा महाराजांची यात्रा असते. मित्रांनो आज या ठिकाणी या मंदिरामध्ये बिरोबा महाराजांच्या मंदिरामध्ये आपल्यासोबत आहेत बाळासाहेब कानवडे, हे सावरचोळचे गृहस्थ आहेत. तर यांच्यासोबत आपण चर्चा करूया की या मंदिराची परंपरा, या यात्रेची परंपरा यांच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर या बाळासाहेब नमस्कार, आमच्या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे.
नमस्कार.
तर आम्हाला या देवस्थानाविषयी थोडी माहिती सांगा.
देवस्थान हे बिरोबा महाराजांचं आहे. हे पिढ्यानपिढ्या हे असं पहिले पूर्वज ही यात्रा उत्सव सोहळा साजरा करत आले, त्याप्रमाणे आम्ही हा यात्रा उत्सव सोहळा साजरा करतो. तसेच या देवस्थानचे भगत हे पांगरी पंचक्रोशी जुन्नर तालुका येथील आहेत आणि या यात्रा उत्सव सोहळ्यासाठी पुणे जिल्ह्यातून येणारे भाविक खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतात. ओतूर असेल, जुन्नर असेल, मढ, बारागाव, पांगरी या पट्ट्यातले बरेचसे भाविक दर्शनाला येतात.
तर मित्रांनो या यात्रोत्सवानिमित्त आम्हीही दर्शनाला आलो, आलो आहोत. तर बाळासाहेबांना आपण या मंदिराविषयी, या ट्रस्ट विषयी थोडं विचारपूस करूया. तर बाळासाहेब एक सांगा, या देवस्थानचा कारभार जो आहे तो कोणत्या रीतीने कोणत्या पद्धतीने चालत असतो?
या ठिकाणी या बिरोबा देवस्थानसाठी पासष्ट एक एकर जमीन आहे, ती आम्ही खंड रूपाने इतर शेतकऱ्यांना ती देतो. त्या खंडातून येणाऱ्या पैशातून हा यात्रा उत्सव सोहळा समस्त सावरचोळ मेंगाळवाडी ग्रामस्थ यात्रा उत्सव सोहळा मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावाने या ठिकाणी साजरा करतात. आलेल्या सर्वच भाविकांची व्यवस्था त्याच खर्चातून केली जाते.
मॅडम नमस्कार. तर या ठिकाणी आज यात्रोत्सव आहे या बिरोबा देवाचा. तर या ठिकाणी आपण आलात रक्तदान घेण्यासाठी अनेक भाविक भक्तांचं, तर आम्हाला या रक्तदानाविषयी माहिती द्या. आपली संस्थेचं नाव काय आहे?
आमच्या संस्थेचं नाव अर्पण ब्लड बँक सेंटर संगमनेर आहे. आपण इथे शिबिर लावले, रक्तदान शिबिर, जेणेकरून जे भाविक भक्त इच्छुक आहे, जे रक्तदान करू करणारे, त्यांचंच आम्ही रक्त वगैरे घेणार आहे. आणि रक्तदान केल्यानंतर आपल्याला चोवीस तासामध्ये आपल्या शरीरात रक्त रिकव्हरी होऊन जातं. आणि रक्तदान केल्यामुळे आपल्याला जे आजार वगैरे होतात, हृदयविकारचे किंवा ब्लॉकेज तयार होतं, ते होत नाही रक्तदान केल्याने.
धन्यवाद मॅडम.
नमस्कार.
कुठून आलात?
आलो मढ पांगरी.
बर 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 किती वर्षापासून येतात या ठिकाणी?
हे जमस आता माझं ऐंशी पंच्याऐंशी वय आहे. तसं देवाला देतोय काय मग.
म्हणजे दरवर्षी वारी तुमची चुकत नाही?
हा, दरवर्षी चुकत.
बरं, या बिरोबा महाराजांविषयी तुम्ही काय सांगाल?
हा,
बिरोबा महाराजांविषयी तुम्ही काय सांगाल?
काय सांगायचं, दर्शन घ्यायचं काय आपलं देवाचं. आलिया भोगाशी असावे सादर, देवावरी भार घालू नये. मग तो कृपाळू निवारी साकडे, एरीचे बापुडे काय करी. अहो तोच निवारण करणार आहे, मग आपण त्याच्यावर साकडं टाकायचं का त्याला?
बाबा नमस्कार. कुठून आलात? मोठ्याने बोला. पांगरीहून आला. किती वर्षापासून येतात?
सतत येते.
दरवर्षी? वा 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 वा. किती वय आहे तुमचं?
काय अशी.
माहित नाही. धन्यवाद. चला, कुठून आला? मढवरून आला का मंडळी? तर किती वर्षापासून येतात या ठिकाणी? वा वा वा. धन्यवाद. कुठून आला? मढ. वा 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 वा. या दर्शनासाठी आलात. दरवर्षी येत असतात. ओके, या दर्शन देवाचं तर धन्यवाद. कुठून आलात? पिंपळगाव. दरवर्षी येतात. दर्शन घेतलं. आता देवाचा आशीर्वाद असू द्या. धन्यवाद. धन्यवाद. कुठून आला? दरवर्षी या दर्शनासाठी येतात.
दरवर्षी.
दरवर्षी येतात. काय वाटतंय देवस्थान?
पिढ्यान पिढ्या म्हणजे आई वडिलांपासून, जुन्या परंपरांपासून हे आमच्या गाववाले, हे पेड्यावाले.
बरं बरं.
हा, हे जे आदल्या दिवशी म्हणजे धावपळ असते त्यांची. आणि हे आमचे मामा आहेत, म्हणजे आमचे आमचे पाहुणे असल्यामुळे आम्ही यांच्या यांच्या बरोबर फार दिवसापासून येतो.
बर. असं.
हा.
धन्यवाद.